समोर येते आहे. पीक कर्ज वाटप न करणाऱ्या बँकांवर आता थेट गुन्हे दाखल करण्यात आलेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर कारवाईचा इशारा दिलेला होता. धाराशिवमध्ये दहा बँकांच्या व्यवस्थापकांवर आता गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. खरीप हंगामात पीक कर्जासाठी अर्ज करूनही शेतकऱ्यांना पीक कर्ज दिलं नाही आणि मुजोर बँकांना आता हा सरकारचा मोठा दणका म्हणावा लागेल. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार कैलास पाटील सध्या आहेत. कैलासजी, आपण पाहतोय पीक कर्ज वाटप न करणाऱ्या बँकांवर आता थेट गुन्हे दाखल झालेले आहेत. तुमची प्रतिक्रिया, तुम्ही या निर्णयाकडे कसं बघता?
खरं तर तुम्ही जे बँकांना दणका म्हणलात किंवा तुम्ही जे सांगितलं उपमुख्यमंत्र्यांनी बँकांवर कारवाई करण्याचे म्हणजे दिले होते, हा विषय होता सिबिलच्या बाबतीतला. सिबिलच्या बाबतीत जरी मी आपल्या मीडियासमोर उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं असलं की सिबिल बघितलं जाणार नाही आणि सिबिल बघितलं कुठल्या बँकेनं कर्ज नाकारलं सिबिलचं कारण देऊन तर आम्ही त्या बँकेवर कारवाई करू, याबाबत कुठलंही शासनाकडनं परिपत्रक किंवा शासनाकडनं कुठलीही कारवाई आजपर्यंत एकाही बँकेवर झालेली दिसत नाही. त्यामुळे फक्त हवेतली गोष्ट नाही. स्टेट लेव्हल बँकर्स कमिटीच्या जी प्रोसिडिंग आलं, आम्ही इथं बँकर्सच्या मिटिंग घेतली शेतकऱ्यांसोबत, बँकर्सनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला शासनाकडनं किंवा आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं कुठलेही याबाबत सिबिल बघू नका, यावर कुठलेही निर्देश नाहीत. आजही सिबिल बघूनच पीक कर्ज दिलं जातं. बँकातलं पीक कर्ज वाटप कमी व्हायचं कारण सगळ्यात मोठे सिबिल बघणं आहे.
हम्म
त्याचबरोबरीनं ज्या शेतकऱ्यांचं ओटीएस झालेलं असतं त्यांना सुद्धा तीन तीन वर्ष आमच्याकडे कर्ज द्यायची आमची बँकेची ही आहे, म्हणजे आमची पॉलिसी आहे, त्यामुळे त्यांना कर्ज नाकारलं जातं.
हम्म
एखादा जामीनदार जर असला शेतकरी आणि त्याने पुन्हा त्या ज्या शेतकऱ्याचा दुसऱ्याचा त्यांनी ओटीएस केलेलं असलं तर त्याला सुद्धा कर्ज नाकारलं जातं.
हम्म
धाराशिवमध्ये शेतकरी स्वतः उपोषणाला बसले होते, तरी शेत या बँकावर सिबिलमुळं जी कारवाई bank कर्ज नाकारतात त्यांच्यावर कारवाई आजपर्यंत झालेली नाही. त्यामुळे सिबिलच्या बाबतीत सरकारनं फक्त मीडिया पुढे घोषणा न करता कागदावर त्याची अंमलबजावणी करावी याकडे सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे. आजही कित्येक हजारो शेतकरी सिबिलच्या कारणामुळे त्यांचं कर्ज नाकारलं जात आहे.
हो, नक्कीच कैलासजी, धन्यवाद pudhari news दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी कैलास चौधरी सुद्धा आपल्यासोबत आहेत. कैलासजी, आपण सध्या पाहू शकतो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातले कारवाईचे इशारा दिलेला होता आणि आता बँकेवर थेट कारवाई, गुन्हे दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे.
हो, अ, गेल्या काही दिवसांपासून पीक कर्जाचा मुद्दा हा जिल्ह्यात अगदीच तापलेला होता. कैलास आमदार कैलास पाटील असतील हे वेळोवेळी शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळावं यासाठी आग्रह आग्रही होते. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी देखील डीपीडीसीची बैठक घेत शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात यावं असे आदेश दिले होते. मात्र त्यावेळी काही बँका या शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नव्हत्या. अगदी एखाद्या शेतकऱ्याला अगदी आपण जामीन जरी झालो तरी त्या संबंधित शेतकऱ्याचं सिबिल खराब होत होतं असं तक्रारी बहुसंख्य जिल्ह्यात आढळल्या होत्या. त्यामुळे सहकारी शेतकऱ्याला देखील पीक कर्ज मिळत नव्हतं. चार लाख जसे कृषी विभागातला जो आकडा आहे तो चार लाख शेतकऱ्यांचा आहे. या चार लाख शेतकऱ्यांपैकी फक्त नव्याण्णव हजार शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यात आलेलं होतं आणि जे दिलेलं उद्दिष्ट होतं त्या उद्दिष्टापेक्षा अगदी अत्यल्प पीक कर्ज बँकांनी वाटप केलं होतं. त्यामुळे पालकमंत्र्यांनी आदेश देत या ज्या अशा मुजोर बँक आहेत त्यांच्यावरती थेट कारवाई करावी असे आदेश दिले होते.
हम्म, हम्म.
जिल्हाधिकाऱ्यांनी तसं परिपत्रक काढलं आणि हे कार या जवळपास दहा बँकांच्या व्यवस्थापकांवरती कारवाई करण्यात आली. अजूनही तब्बल जवळपास एक पंचवीस बँका आहेत ज्या जिल्ह्यातल्या, त्यांनी शेतकऱ्यांना सिबिल खराब असेल किंवा इतर काही त्रुटी सांगून पीक कर्ज नाकारलेलं आहे. या पंचवीस बँकांचे जे व्यवस्थापक आहेत, पंचवीस शाखा, त्यांच्यावरती आता हे bank व्यवस्थापक देखील रडारवर आहेत.
हो
भविष्यात यांच्यावरही गुन्हे दाखल केले जाऊ शकतात.
हो नक्कीच कैलास, अजून किती बँकांवर या संदर्भात कारवाई होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.